आई, मग आज बुधवार आहे, मग आज काय स्पेशल बनवत आहे?
आज बांगडा आहे, सुरमई आहे,
हा. हा.
फ्राय करायचे ते.
अच्छा, काय काय लागेल त्याच्यासाठी?
त्याला मालवणी मसाला, हळद, मीठ आणि फिश मसाला मिळतो मच्छीचा, तो आहे.
हा. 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 अच्छा.
आता मी लिंबू लावून घेते.
आणि तो काय घेतलाय?
ते रवा घेतलाय आणि ते तांदळाचं पीठ घेतलं.
हा. अच्छा, मग कसं काय करायचं मग?
आता पहिलं काय करायचं, लिंबू पिळून घ्यायचा पहिला. फिशला पूर्ण लिंबू लावायचा.
हा.
लिंबू लावल्याच्या नंतर मीठ टाकायचं.
मग म्हणजे एक लिंबू घ्यायचं त्याच्यासाठी.
हां हां.
हा.
आणि आता मीठ लावायचं, मीठ घ्यायचं.
हा. हा.
त्याच्यानंतर हळद,
हा.
त्याच्यानंतर मालवणी मसाला,
मसाला. हा.
त्याच्यानंतर Fish fry मसाला.
Fish fry masala.
हे असं सगळं पिळून असं हाताने कालवायचं, असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं पूर्ण हाताने.
मिक्स करून घ्यायचं ना? हा.
असं मिक्स पूर्ण झालं ना, सगळा मसाला ह्या मच्छीला लागला.
हो.
आता मी तव्यामध्ये तेल होते.
अच्छा.
हे तेल आहे मच्छी फ्राय करायसाठी, हे तेल आहे.
असं साधं तेल ना?
हा, साधं तेल. आता ह्याच्यामध्ये मी आता हा रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करायचं.
हा. तांदळाचं पीठ. हा. अच्छा.
इथे मिक्स केलं एका ठिकाणी पूर्ण मिक्स करून घेतलं ना की त्याच्यात थोडंसं हे
हं. मसाला सगळं आहे तेच टाकायचं ना?
मसाला, हा मसाला परत टाकायचा, कारण का थोडं तिखट लागायसाठी.
हम्म, हम्म.
मीठ घ्यायचं थोडंसं आणि हा मसाला मच्छी फ्राय मसाला आहे ना, तो पण टाकायचा त्याच्यामध्ये.
हम्म. हा हा. हं. ते मच्छी फ्राय मसाला टाकला तर चांगलं चव येते ना?
आता मी गॅस पातळ करते. हा, तर मच्छी फ्राय टाकले ना मसाला, हा ती चव चांगली येते मच्छीला.
हा हा. अच्छा.
अजून आता मी हे पूर्ण सगळं ह्याला लावून घेते मच्छीला, रवा आणि तांदळाचं पीठ.
हम्म. चांगल्या प्रमाणे ते लावून घ्यायचं ना?
हा हा, चांगल्या प्रमाणे लावून घ्यायचं. असं लावून घेतलं ना की तेल जरा गरम होऊन द्यायचं.
हम्म.
तेल गरम झालं की मच्छी याच्यामध्ये सोडायची. अजून तेल गरम नाही झाले, तेल गरम व्हायला पाहिजे.
हं. तिखट जास्त कमी पण करू शकता ना आपल्या.
तुमच्या चवीनुसार, तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तिखट टाकायचं, कमी पाहिजे असेल तर कमी टाकायचं.
हा हा.
आता तेल गरम झालंय, आता मी मच्छी तेलामध्ये सोडते.
हे बांगडे सोडले, हे सुरमई सोडते.
हं, हं. एक एक म्हणजे घ्यायचं आणि फ्राय करायचं.
हा, एक एक घ्यायचं आणि फ्राय करायचे. अशी त्याला पूर्णपणे हे रवा, पीठ हे पूर्णपणे त्याला लावून फ्राय करायचे.
हां. हं.
आता फ्राय आता थोडीशीच टाकली, कारण ती चांगली भाजायला पाहिजे ना, उलटायला पाहिजे पूर्ण तेलामध्ये.
हां, हां, हां.
म्हणून मी अर्धी तळून घेते, अर्धी ठेवली. असं थोडं थोडं हलवून घेतलं ना मग खाली लागत नाही, करपत नाही.
हं, हं. वास तर लय भारी सुटलाय फिश फ्रायचा.
आणि ते मच्छी फ्राय मसाला असतो ना, त्याचा खूप वास छान येतो.
हां.
रवा असल्या कारणाने गॅस जरा कमी करायचा, कारण रवा तेलामध्ये जरा जळून जातो ना, गॅस थोडासा कमी करायचा.
हं, हं. हां, करपतो. हां, हां, हां. तर मित्रांनो, तुम्ही अशी fish fry तुम्ही घरी पण ट्राय करू शकता.
हो हो, सोपं आहे.
खूपच सोपं आहे. काय असं वाटलेला मसाला काय लागत नाही. फक्त आपल्या घरातलाच मसाला लागतो आणि एक fish fry, बस.
नाही नाही नाही, घरचाच मसाला. हा, fish fry बस.
Fish fry मसाला.
fish fry मसाला मिळतो दुकानामध्ये, तो आणायचा. तो छान लागतो, मच्छी मच्छी भारी लागते त्याच्याने. आता हे असं फ्राय करून घेतलं.
कलर पण लय चांगला आला ते fish fry मसाल्याचा.
हा, कलर भारी आहे,
यूज केलंय ते. हां.
कारण त्याचा कलर तो वेगळाच असतो ना.
हं, हं, हं.
तो तळून घेतलं ना, कारण काय तांदळाचं पीठ असल्या कारणाने, रवा असल्या कारणाने ना खालून जळून जातं ना, म्हणून त्याला सारखं असं थोडं थोडं मधून मधून हलवत राहायचं.
हां, हां.
थोडा गॅस मी फास्ट केला.
2 ते 3 मिनिट वाटतं फ्राय करायला लागते ना हा fish fry?
हो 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 हो. आता झाले फ्राय करून झालं.
हम्म.
आता थोडी कडक व्हायला लागली ना की समजायची की झाली मच्छी फ्राय.
हा हा हा. तांदळाचं पीठ टाकलं तर मच्छी एकदम कुरकुरीत होते ना.
कुरकुरीत होते.
हा.
हा, आता मी ताटामध्ये काढून घेते. तिथे थोडंसं बाजूला ठेवलं ना की सगळं तेल जेवढं असेल ना तेवढं खाली तव्यामध्ये उतरतं, मग कडक राहते तेल, मग राहत नाही मच्छी.
हम्म. हम्म हम्म.
असं बाजूला ठेवायचं खाली एक एक पीस, आणि नंतर मग प्लेटमध्ये काढून घ्यायची.
वाटतं ते फ्राय झालंय वाटतं ना.
हा, फ्राय झालं. हे कडक तळताना जे कडक लागलं ना की समजायचं की फ्राय झालं.
हम्म. कळलं.
हा, हे बांगडा.
हम्म.
आमच्या घरात बांगडा खूप सगळ्यांना आवडतो. त्याच्या
हा सॅलेड,
कांदा आणि टॅमॅटो, हे कांदा, हा कांदा आणि टॅमॅटो.
टोमॅटो, कांदा आणि टोमॅटोने चांगला डेकोरेट करूया. किती टेस्टी दिसतोय हा.
टेस्टी टेस्टी.
असं fish fry ट्राय करा, माझी आईने बनवलंय आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की कसं झालंय म्हणून. Thank you.